फरार Prashant Koratkar हा पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला आहे. तेलंगणातील मंचेरियालमधनं प्रशांतला अटक केली आहे. कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामध्ये ही कारवाई केली आहे. पोलिसांना गुंगारा देणारा कोरटकर अखेर तेलंगणात सापडलेला आहे. महापुरुषांच्या बदनामीचा प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल आहे. उद्या कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांदरम्यान कोरटकरला पोलिसांनी अटक केल्याची माहिती आहे.
खरं तर मोबाईलचे जे तांत्रिक पुरावे जे आहेत ते सगळे पोलिसांच्याकडे अगोदरच जमा केलेले आहेत आणि त्यामुळे ह्याच्यावर चांगल्या पद्धतीनं कारवाई होईल असा मला विश्वास आहे, कारण ही लोकशाही आहे. पण जे काही मंडळी त्यांना सपोर्ट करत होती अशा मंडळींचा तर शोध आता घेतला पाहिजे. तो कुठं राहिला महिनाभर, त्याच्या संपर्कात कोण होतं, त्याला का सपोर्ट करत होती, त्यानं काय काय हालचाली केल्या, या सगळ्या गोष्टी या जनतेसमोर आल्या पाहिजेत असं मला वाटतं.
Zee चोवीस तास.